वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. नूतन मराठा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय येथे पालक शिक्षक व सहविचार सभा उत्साहात संपन्न. नूतन मराठा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय छडवेल कोरडे येथे दिनांक चोवीस दोन दोन हजार सव्वीस रोजी पालक शिक्षक सहविचार सभा आयोजित करण्यात आली. या सभेचे अध्यक्षस्थान विद्यालयाचे प्राचार्य रावसाहेब संजय कुमार पाटील यांनी भूषविले. उपाध्यक्ष ताईसाहेब योगिता वेंडाई, सचिव प्राध्यापक महेश कुमार वसंतराव सावंत, सहसचिव संजय जगदाळे, पर्यवेक्षक रघुनाथ नागरे, विद्यालयाचे माध्यमिक युनिट प्रतिनिधी एच डी पवार, कार्यालयीन लिपिक सिद्धार्थ मोहिते सोबत पालक, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मान्यवरांचे स्वागत गीताने संगीत शिक्षक राकेश खैरनार व त्यांच्या चमूने स्वागत गीताने केले. त्यानंतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. मान्यवरांच्या सत्कारानंतर श्रद्धांजलीचा ठराव मांडण्यात आला. या शैक्षणिक वर्षात छडवेल कोरडे पंचक्रोशीतील, त्याचबरोबर महाराष्ट्र व भारतातील सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक क्षेत्रातील दिवंगत झालेल्या विविध मान्यवरांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी विद्यालयाच्या वतीने राबविले जाणारे विविध उपक्रम, पालकांनी काही विधायक सूचना देखील केल्यात व विद्यालयाच्या कामकाजाबाबत पालकांनी सभेतच कौतुक केले. शाळेच्या माध्यमातून राबविले जाणारे विविध उपक्रम व त्यांची माहिती विद्यालयाचे शिक्षक के के गांगुर्डे यांनी सादर केली, तर कनिष्ठ महाविद्यालयाच्या विभागाचा अहवाल प्राध्यापक महेश कुमार सावंत यांनी केला. यावेळी पालकांनी विद्यालयाच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या उपक्रमांचे विशेष कौतुक केले. आजच्या काळात केवळ गुण महत्वाचे नाहीत, तर मूल्य, शिस्त, आत्मविश्वास आणि माणूसपण अधिक महत्वाचे आहे. मी विद्यार्थ्यांसोबत अभिमानाने सांगतो, नूतन मराठा विद्यालयाचा विद्यार्थी संस्कारक्षम आहे, याचं श्रेय पालकांना जातं. शाळेत येताना मुले दप्तर घेऊन त्या दप्तरात आपल्या अपेक्षांचं ओझं असतं. शिक्षकाचे काम केवळ धडा शिकवणं नाही, तर प्रत्येक मुलाच्या मनात दडलेली क्षमता ओळखणं आहे. कोणी अभ्यासात पुढे असेल, कोणी कलेत, कोणी खेळात, तर कोणी माणूस म्हणून खूप सुंदर असतो. पालकांना आवाहन केले की विद्यार्थ्यांना शालेय वेळेत पाठवण्याची कृपा करावी, कारण प्रार्थनेच्या वेळेस महापुरुषांचे विचार, त्यांचे कार्य दिनविशेषच्या माध्यमातून सांगितले जाते. आलेले मान्यवर, अतिथी, पालक बंधू भगिनी, सर्व शिक्षक शिक्षिका, शिक्षकेतर बंधू भगिनी हे उपस्थित राहिल्याबद्दल प्राध्यापक महेश कुमार सावंत यांनी आभार व्यक्त केले. शेवटी संगीत शिक्षक राकेश खैरनार यांनी राष्ट्रीय गीत वंदे मातरम म्हणून कार्यक्रमाची सांगता केली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, मुख्य संपादक छगन गोळेकर, साखरे.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.